नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मराठा नेते मनोज jarange patil यांनी जालन्यात आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांच्यावर सडकून टीका केल्या. जिथे जिथे मराठ्यांना त्रास दिले जाते तिथे तिथे त्यांचा हिशोब होणार, तर शंभर टक्के त्यांचा हिशोब होणार. मराठा असो किंवा ओबीसी कोणालाही सुट्टी नाही. भाजपाच्या मिशनच्या नादात सगळेच सगळ्यांचेच अड्डे उप सगळ्यांचेच अड्डे उद्ध्वस्त होणार. भाजप आमदाराचं मिशन फडणवीस यांना वाचवण्यासाठी सुरू आहे. ते मिशन सत्तेत येण्यासाठी आहे, तर मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी नाही. यावेळी हिशोब होणार आहे. वंचिताच्या गरिबांच्या बाजूने यावेळी यश यश येण्याची शक्यता आहे, असं देखील मनोज jarange patil यांनी म्हणाले. तर पक्ष आणि नेत्याची भावना समजून घेण्यापेक्षा जनतेची भावना समजून घ्या. ज्यांना हे लोक उमेदवारी देणार नाहीत तेव्हा माझ्याकडे येणार. जे आमच्याकडे येतील त्यांना संधी द्यावी तरी कशी? आमच्याकडेच दीडशे तयार आहेत. रोज आजी माजी आमदार येतात आम्हाला भेटायला, माजी जास्त येतात. मराठे सगळ्यांना सोबत घेऊन मार्ग मार सोबत घेऊन एका मार्गाने चालणार आहे. तर फडणवीस यांनी सगळे चोरटे एकत्रित केले आहेत आणि भुजबळ हा चोरट्यांचा नॅशनल अध्यक्ष आहे, असं देखील खोचक टीका jarange patil यांनी केली. तर ई डब्ल्यू एसमुळे मराठ्यांचं नुकसान झालं असं एक नेत्यांनी बोलले. मग एस ई बी सी लागू केली, कायदा तुम्हीच बनवला, तु तुम्हाला लाज वाटली पाहिजे, जसं की माझ्यामुळेच सगळं काही झालं, असं देखील jarange patil यांनी म्हणाले. आणि एकोणतीस ऑगस्टला निवडणूक लढायचा निर्णय झाला तर त्यासाठी उमेदवारांना लढण्याची तयारी ठेवा. आम्ही भेटायला येणार येणाऱ्यांना सांगतो, आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला आरक्ष राजकारणात यायचं नाही. भाजपाच्या लोकांनी त्यांच्या नेत्यांना सांगावं, असं आवाहन देखील jarange patil यांनी केले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.